मित्रांनो, आज तुम्हाला मसावी आणि लसावीचे गणित एकदम सोप्या ट्रिकमध्ये शिकवते मी तुम्हाला. आणि मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला आपण गणित शिकूया मसावी आणि लसावीचं. चला, ही तर एकदम सोपी ट्रिक आहे, एकदम भारी. आता आपण पहिलं गणित घेऊया 50 आणि 100चं. ओके, तर समजा आपण जर असं घेतलं 50 आणि 100. आता काय करायचं माहिती का आपल्याला? आता पहिले 50ची हे काढून घ्यायची, मसावी काढून घ्यायची. म्हणजे समजा आता काय करायचं माहिती का, 50 घेतलं की मग इथं बरोबरची साईन काढायची, म्हणजे असं करायचं होतं. आता कसं करायचं माहिती का, 10 5 10 5 50. आता मग आपण असं करायचं 10 गुणुले 5. ओके, 10 5 50. आता याची फोड काढता येते, पण याची काढता येते का? नाही येत काढता. मग आपण परत इथं बरोबरची साईन टाकायची आणि याची फोड काढायची. आता म्हणजे 5 5 5 दुने 10. मग आता जर 5 काढायचे, 5 गुणुले 2 आणि हे आहे तसेच खाली टाकून द्यायची गुणाकार करून. ओके, आणि आता ही निघली आपली 50ची मसावी. आता 100ची मसावी काढायची आता आपल्याला. मग असं करायचं, मग इकडे 100 काढून घ्यायचे. ओके, मग इथं असं करायचं आणि 100 कसं येतात म्हणजे 10 10 100. ओके, मग आता आपल्याला असं करायचं 10 गुणुले 10, 10 10 100. ओके, मग परत इथं फोड काढायची, त्याची फोड तर काढता येते, 5 1 5, 5 दुने 10. मग इथं 5 गुणुले 2. परत आता याची काढली, पहिल्याची काढली पण दुसऱ्याची काढायची ना अजून आपल्याला. मग इथं परत गुणाकारची साईन टाकायची. मग 5 5 1 5, 5 दुने 10. मग इथं परत 5 टाकायचे, परत गुणाकार टाकायचा आणि परत 2 टाकायचे. मग झालं 5 1 5, 5 2 10. आता मसावी काढायची. मग मसावीची व्याख्या काय माहिती का तुम्हाला? म्हणजे मसावीची व्याख्या अशी आहे की मसावीची व्याख्या अशी आहे, समान अंक गुणाकार, समान अंकांचा गुणाकार करायचा. मसावीची व्याख्या कशी? समान अंकांचा गुणाकार करायचा. आणि लसावीची व्याख्या कशी माहिती का? आता आपण हे सगळं काढलंय ना, त्याची सगळं गुणाकार करायचा, अशी लसावीची व्याख्या असते. चला आता आपण मसावी काढून घेऊया. चला पटकन. आता आपण मसावी कशी काढायची माहिती का? इथं पटकन मसावीचं नाव टाकून द्यायचं, पटा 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 मसा, तर मसावी टाकलं, मसावीचं टाकलं. आता मग आपल्याला कशी करायची माहिती का मसावी? आता इथं याच इथं समान पाहिजे आपल्याला. ओके, इथं 5 आणि 5 समान आहे. मग इथं पटकन अशी करायची, पटकन 5 टाकून घ्यायची. ओके, हे 5 तर झाले, हे 5 पण झाले. मग आता गुणाकारची साईन टाकायची. 2 आहे का? हो, इथं 2 आहे, इथं पण 2 आहे. मग पटकन इथं 2 टाकून द्यायचे. परत इथं 5 आहे का? हो, इथं पण 5 आहे. मग आपण पटकन गुणाकार खून टाकून पटकन 5 टाकायचा. मग आता ही झाली लसावी. आता मसावीची गुणाकार करायचा, आपण पटकन करून टाकूया. 5 5 5 10, 10 1 10, 2 20, 10 30, 10 44, 10 50. मग इथं बरोबरची साईन टाकायची आणि इथं 50 टाकून द्यायची. झालं, मसावीचं उत्तर तर निघलं. आता आपण लसावीचं उत्तर काढायचं. आता काय झालं, कसं करायचं माहिती का? आता लसावी इथं काढून घ्यायची. लसावी, आता झालं हे लसावी. आता लसावीचं काढून घेतलं. आता आपल्याला काय करायचं, हे आता हे आहे तसं इथं मांडायचं. मग कसं करायचं माहिती का? 5 गुणुले 2 गुणुले 5 हाय तसं मांडून घ्यायचं. परत इथं 2 इथं घ्यायचं, कारण की आता मसावीची व्याख्या काय, सगळ्यांचा गुणाकार करायचा है ना, सर्वांचा गुणाकार करायचा. मसावीच्या लसावीच्या अशी व्याख्या आहे की सगळ्यांचा गुणाकार करायचा. आता मसावीची आपण समान सर्वांचा गुणाकार केला ना मसावीला, आता लसावीला सगळ्यांचा गुणाकार करू. आता आपण ना इथे यांचा गुणाकार करून घेतलेला, इथं पण काय आता इथलचं इथलचं इथं टाकलं, इथलचं पण इथं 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 टाकून घेतलं. आता मग राहिलं काय, हा 2, हा 2 राहिला. मग पटकन इथं करून टाकायचं 2 झालं. आता पहिले आता यांची तर गुणाकार झालेलाच आहे. मग 50 50 1 मग 50 1 50, 50 दोन्ही किती 100. ओके, मग इथं पटकन असं करून 100 टाकून द्यायचं. उत्तर किती आलं? उत्तर आलं 100. आता आपल्याला पुढची उत्तर कसं आलं तुम्हाला सगळं समजलं ना? लवकर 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 लाईक करा, लवकर लवकर सबस्क्राईब करा. आता आपण पटकन दुसरा घेऊया. ओके, चला या. आता आपण पहिले ना इथं आपण कसं करायचं माहिती का, आता एकदम सुंदर दिसण्यासाठी ना आपल्याला आहे ना इथं पहिले 2 अंडरलाईन करायच्या, कारण की सगळ्यात मेन असतं ना. मग इथं 2 अंडरलाईन करून घ्यायच्या. ओके, मग आता आपल्याला हा पहिला भाग झाला ना, आता दुसरा भाग काढायचा आहे आपल्याला. मग इथं काय करायचं माहिती का, असं करायचं, याच्यावर एकदम स्ट्रेट आणि सरळ लाईन द्यायची, असं असं असं. मग आता पटकन लाईन वाढायची अशी मस्तपैकी. ओके, आणि अशा इथं जसं दिलेत ना इथं तशा 2 द्यायच्या, 2 हा, मग 2 2 पटापटा पटा काढून घ्यायच्या, समान सरळ ते पण. आणि अंतर टाकूनच करायच्या त्या, जर अंतर नाही ना सोडलं तर मग काहीच चांगलं वाटणार नाही आपल्याला. हे बघा किती छान वाटतंय, मस्त वाटतंय ना, किती छान वाटतंय. तर बघून घ्या कसं वाटतंय, मस्त वाटतंय ना. मग आता आपण पुढचं घेऊया. ओके, आता कसं घ्यायचं माहिती का, 30 आणि 40 करायचं. ओके, 30 आणि 40 पटापटा करून घेऊ. आणि ते ना तुम्हाला अवघड वाटत असणार, पण तुम्ही एकदा जर माझ्यासोबत करून बघितलं ना, एकदम सिंपल येते.
ओके, आता हे मसावी आणि लसावी. आता आपण 30ची मसावी काढून घेऊया. ओके, आता पटकन जशी आहे ना 30 असं करून घ्यायचं. आता 30 कोणाच्या पाड्यात आहे बरं? आता तुम्हाला असा प्रश्न पडेल ना, याच्यासाठी आपण पटकन पाडा बोलायचा आणि पाडे पाठ करून ठेवायचे असतात त्याच्यासाठी. ओके, आता जर 30 पर्यंत पाडे पाठ असले तर आपल्याला किती पटकन करता येईल हे. चला आता आपण 30 कोणाच्या पाड्यात ते असं तुम्ही शोधता. आता 5 1 5, 5 10, 5 1 15. आता डायरेक्ट आपण 10च्या पाड्यात 30 मोजूया. ठीक आहे, 10 त्रिक 30. ओके, मग आता जर समजा याची आपण ना हे फोड करू शकत नाही, आपण 10ची फोड तर करू शकतो ना. मग इथं डबल असं करायचं, जसं इथं केलं तसंच इथं करायचं. मग आता 10ची फोड किती? 5 येईल, 5, मग 5 गुणिले 2 पटकन करून टाकायचं. मग आता पुढचं काय, पुढचं आता हे याची फोड येत नाही, मग परत ते हाय तसंच टाकून द्यायचं इथं. सॉरी, हाय तसं टाकलं की मग आपण आता काय करायचं माहिती का, हाय तसंच ठेवायचं. आता हे कुठं आहे 40ची, 40ची फोड करूया पटकन, चला इकडं. ओके, आता 40ची फोड करायची आपल्याला. आता 40 कोणाच्या पाडे येते? हा, 40 10च्या पाडे येते. किती येते? 10 गुणिले 4. सांगा बरं. आता आपण याची फोड करून घेऊ पटकन. हाय तशीच फोड इथं मांडायची, फक्त हाय तसं म्हणजे थोडस वेगळं असणार इथं. 5 गुणिले 4 म्हणजे फोड हाय तशीच राहते, फोड हाय तशीच राहते इथं 2 आणि 5 1 5, 5 दुने 10. ओके, मग आता हाय तसा हा 4 इथं खाली घ्यायचा. ओके, आता आपण कसं केलं इथं 5 1 5 2 10. ओके, याची फोड केली आपण, पण हा 3 असे 3 इथं खाली घेतला, याची फोडच करता येत नाही आपल्याला, मग याचा इथं फोड केली. ओके, आता आपण काय करू माहिती का, यांची यांची मसावी काढून घेऊ. ओके, आता पटपट करून घेऊ. व्हिडिओ चांगला आहे ना मसावी. आता आपण काय करू माहिती का, तर यांची मसावी काढून घेऊ, म्हणजे समान अंक काढायचे आता. तुम्हाला तर माहिती आहे ना समान अंक. चला मग पटापटा काढून घेऊ आपण. आता पहिले काय करायचं माहिती का, हा 5, इथं 5 आहे का? हो, इथं पण 5 आहे, मग इथं 5 टाकून द्यायचा. पण 2 5 कधीच टाकायचे नाही ना, मग ते घाई गडबडीत आपल्याला चुकून जातं सगळं. तर 2 5 कधीच टाकायचे नाही, एकाच जर हे असेल तर एकच 5 टाकायचं, 2 2 इकडे 5 असले तर. ओके, परत गुणिले गुणिले टाकायचे. इथं 2 आहे, ओके, इथं पण 2 आहे, एकच 2 टाकायचं मग. ओके, इथं 3 आहे आणि इथं 4 आहे, पण ते समान येतच नाही ना, मग ते काय करायचंच नाही. मग यांची यांची गुणाकार करायचा. चला पटकन काढूया आपण इथं यांचं गुणाकार करू. 5 1 5, 5 2 10, मग इथं 10 येते ना, झालं. आता आपल्याला काय करायचं माहिती का, आता इथं आहे ना, आता लसावी काढून घेऊ आपण पटकन. जशी लसावी निघली की मग आपलं दुसरं पण गणित कंप्लीट होईल. ओके, आता आपण लसावी काढून घेऊ पटकन. इथं काढायची का, इथं काढू, इथं काढतो आपण लसा.
ओके, समजतंय ना? लसावी. आता आपण इथं लसावी काढून घेतली, म्हणजे लसावी लिहिलंय फक्त. आता आपल्याला लसावी काढायची आहे. आता लसावी कशी काढायची? आता हे आहे तसं का इथं लिहून काढायचं, तर कसं काढायचं माहिती का? 5 गुणिले, आता इथं 5ची 5, 2शी 2, 2 लिहायचा. आता गुणिले आपल्याला काय करायचं माहिती का? गुणिले 3 करायचं. आता गुणिले 3 आणि गुणिले 4, असं 4. ओके, आता मग आपण ना आता इथं काय करायचं, इथं आपण इथले गुणाकार केलेला आहे. किती आलं? बे 5 5 10, 10 आलं ना, 10 1 10 2 20, 10 3 30, 30, 30, 30 1 30, 30 2 60, 30 1 30. आपण 30चा पाढा तुम्हाला येतो, किती सिम्पली तयार करायचं माहिती का तुम्हाला? आता आपण एक 30चा पाढा करूया. आता किती येईल माहिती का? 120 उत्तर येईल बरं का. म्हणजे याचं इथं काय येते माहिती का? 120 उत्तर येते, कम्प्लीट 120 उत्तर येते, 120 उत्तर येते. बघा, वाटलंच तर चेक करून बघा तुम्ही, तुम्हाला 15 मिनिटं देते. इथं इथं असं, इथं असं, इथं असं, किती सिम्पल आहे. याच्यासारखंच इथं मांडायचं, फक्त अंक वेगळे असतात. जर आपण जर समानच केलं तर इथं ते आणि इथं ते एकदम समानच असतं ते. आता काय, आता आपल्याला पुढचं एकदम सिम्पल आहे, एकदम सिम्पल आहे. चला आपण पटकन करून घेऊया. आता तसं तुम्ही इथं केलं तर तसं तुम्ही इथं केलं का? आता आपल्याला ते करून घ्यावं लागणार पटकन. आणि कधी पण आहे ना अंडरलाईन देताना ना आपण थोडस अंतर द्यायचा आणि इथं पण अंतर द्यायचा, इथं असं एवढं एवढंसं अंतर द्यायचा, इथं असं एवढं, इथं पण द्यायचा. कारण की जर ना अंतर नाही ना दिला मग लय गिचमिड काला वाटतो. जर आता हे बघा सुटसुटीत केलं तर बघा बरं किती छान वाटतं. एवढंच अंतर द्यायचा. आता बघा आपण खाली किती छान होतं म्हणजे. आणि माप घेताना ना नीट घ्यायचं, जर चुकलं ना माप घेताना रेषच अख्खी वाकडी जाते. बघा माझी सरळ रेष येते, जर सरळच रेष काढायची, माझी पण कधी कधी वाकडी जाते म्हणायला, पण थोडस खाली घ्यायचं असं. आपण कशावर सरळ रेष माहिती का? हे ही पट्टीचं हे असतं का, हे बघा पट्टीचं आहे ना, हे असतं का, हे मोठ्या मोठ्या रेषा या, त्याच्यावरून आपल्याला माप कळतं माहिती का. मग जर ते त्याचा वापर करून आपण सरळ पण रेष मारू शकतो. आता मी त्याचा वापर करूनच सरळ रेष मारते कधी पण. हे बघा किती सुटसुटीत, किती चांगलं आणि किती मस्त वाटते बरं. आणि जर आपण जर हेच इथं काढलं असतं तर किती असं गिचमिड काला दिसला असता. ओके, चला आता आपण पुढचं पेज घेऊया पटकन दिशी असं आता असं पटकन बघा बघा बरं, सगळं मागं उमटलंय. आता आपण पुढची संख्या, आता काय काय झालं आपलं, हे झालं आणि हे झालं. आता आपण पटकन दिशा, आता कोणती संख्या घ्यायची बरं? आता लगेच आठवली मला. आता जर आपण जरी ना 20 आणि 50 जर केलं ना, इतकं सिंपल आहे. तुम्ही म्हणशाल 20 आणि 50 लय अवघड आहे, अरे पण ते एकाच पाड्यातलं एकदम सिंपल आहे. चला आता बघूया आपण. ओके, आता 20 आणि 50, ओके 50. आता आपण इथं काय करायचं माहिती का, इथं आपण किती अंक दिलते, इथं 2 दिलते. म्हणजे जर इथं 3 अंक दिला तर एकदम मस्त वाटतंय ना, बघा बरं एकदम मस्त वाटतं बरं. आणि इकडचं जर पेट बघितलं ना तुम्ही, एकदम भारी वाटतंय है ना. आता जर आपण इकडचंच पीस करूया, चला आता पटपट. आता 20 आणि 50 घेतला तर आपण आता इथं कसं केलं माहिती का, तसंच सेम इथंच आहे, फक्त अंक बदललेले आहेत. इथं 20 आहेत आणि तिथं इथं 50 आहेत. आणि इथं काय होतं माहिती का, इथं 30 होतं आणि इथं 40 होतं. हा हा इथं एकाने वाढलाय आणि इथं एकाने कमी झालाय. आणि आता इथं काय झालं माहिती का, एकाने कमी झालाय एकाने वाढलाय. ओके, चला आता पटपट करूया. आता 20ची मसावी काढून घ्यायची आपण पटकन. आता इथं 20 काढून घ्यायची. ओके, तर अशी द्यायची माहिती का आपल्याला. आता 10 1 10, 10 2 20. इथं जर समजा 20 1 20, जर बेचं पाड्यात 20 आहे आहे, पण आपण 10 1 10, 10 2 20. ओके, तिथं पण 2च येते, इथं पण तसंच येते. ठीक आहे, मग आता इथं असं करायचं 10 गुणिले 2. ओके, 10 2 20. ओके, आता आपण हे ना याची फोड करू शकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे ना. आपण जर 10 असले तर 10ची फोड करू शकतो, 8 10. आता आपण याची फोड करूया बरं का. आता 5 5 गुणिले 2 झालं, फोड निघली. हाय तसंच इथं खाली खाली घ्यायचं. या 5 1 5, 5 2 10. इथं असं ह्याची फोड काढली आपण, इथं घेतलं. आता आपण 50ची फोड काढूया. चला आता इथं 50 घेतली, आता बरोबर इथं आता काय करायचं माहिती का, 10 5 50, 10 5 50. आता आपल्याला काय करायचं माहिती का, आता ह्याची फोड करायची डबल सेम फोड असती, फोड म्हणजे 10ची सेम असती, बाकी सगळ्यांची नसती. तिथं 5 गुणिले 5 काढून घ्यायचं. ओके, झालं आपलं. आता आपल्याला मसावी काढून घ्यायची, मसावी. चला आता मसावी तर तुम्हाला माहिती ना कशी काढायची, समान अंक, समान अंक बघा आता तुम्ही सगळे. 5 आहे का समान अंक आहे ना? हा 5 आहे हा. ओके, तर आपण इथं 5 काढून घेऊ. ओके, इथं 5 काढला आणि इथं आपण आता 2 आहे का समान अंक? हो, 2 पण समान अंक आहे, परत 2. हा 2 आहे का समान अंक? नाही, हा 2 समान अंक नाहीये. ठीक आहे, मग समान अंक कसा काढायचा माहिती का? आता हा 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 दोन्ही सेम असले तर त्याला म्हणतात समान अंक. हा आणि हा, आणि आता 2 आणि 2 हा समान अंक आहे, कारण की ते सेम आहेत ना. आणि जर आपण हा आणि हा बघितला तर कसं काय सेम होऊ शकतो? कारण की हा 2 आहे आणि तो 5 आहे. मग कितीचं अंतर आहे? 3चं अंतर आहे. मग ते समान अंक होऊ शकत नाही. म्हणून आपण इथे काय उत्तर काढलं? हे आणि हे, हे एवढंच उत्तर. आता आपण यांची गुणाकार करून घेऊ पटकन. हा 5 आहे बरं का, 5 1 5, 5 2 10. मग उत्तर तुमचं काय आलं मला पटकन सांगा कमेंटमध्ये. माझं उत्तर आलंय 10. आता आपण काय करू माहित का? आता इथे आता आपण असं काढलं ना, आता मग आपण आता लसावी काढूया. लसावी तर लसावी काढली. आता आपल्याला काय करायचं माहिती का? आता लसावीच आपण मसावी काढली आणि मसावीच खाली मांडायची असते, मग लसावी निघते आपली, समजलं का? आता इथं असं समजा करायचं इक्वल लसावी. आता ही मसावी मांडली, आता लसावी काढायची. आता ही पण झाली, ही पण झाली. आता आपल्याला फक्त हे आणि हे राहिलं होतं. मग आपण म्हणजे उरलेला अंक आणि तोच म्हणजे सगळ्या अंकांचा गुणाकार याला लसावी म्हणतात, लसावी. आणि सगळ्या म्हणजे समान अंकांचा गुणाकार याला अशी मसावी म्हणतात आणि सगळ्या अंकांचा गुणाकार याला लसावी म्हणतात. समजलं? आता आपण काय करू माहिती का? इथं पटक पटा पटा पटा. आता आपण काय केलं माहिती का? आता मसावी काढली हं. आता लसावी आपण मसावीच लसावी खाली मांडून घ्यायची. आता उरलेले अंक काय होते माहिती का? हे आणि हे. आता पटकन गुणाकार करायचा, पटकन दोन टाकायचे, पटकन गुणाकार करायचा, पटकन पाच टाकायचे. आता पटा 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 पटा. आता आपण एवढं काढलेलंच आहे ना, काढलेलंच आहे ना. 5 1 5, 5 1 5, 5 10. इथं 10 उत्तर आले. 10 1 10, 10 2 20. आता इथं 10, 10 1 10, 2 20. इथं 20 आलं उत्तर. हा. 20, 20 1 20, 40, 20 60, 20 चौक 80, 20 5 100. इथं उत्तरचं सगळं 100 आलंय. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भारी आहे ना व्हिडिओ माझा? बाय.